अहो माझ्या मम्मीने का नाही आपल्या लग्नात ट्रे दिलाय बघा.
काय काय रोप लावायचा ट्रे दिलाय म्हणून सांगते, किमान चहा प्यायचा तर ट्रे द्यायचा की.
अ मग चहा प्यायचा दिलाय की.
बरोबर ट्रे दिलाय काय?
हम्म.
मग चहा पण का दिला नाही मग चहा?
चहा ना तिनं सांगितलंय चहा करून तुम्ही प्या, ट्रे दिलाय ह्याला नटा म्हणली.
त्यात कप तर दिलाय का ग? हा
अहो कप दिले, बशी दिली, सगळं दिले. तसलं स्टीलचं मोठं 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 कप दिले तर आपल्या घराबराला प्यावायला पुरा असं दिले तर.
असं आहे होय, असं म्हणते होय.
हा.
बर बर, त्यासोबत मग हे दिलंय का चहापत्ती पावडर, चहा पावडर, दूध पावडर दिली असेल की?
तुम्ही घ्या तुम्हाला आता.
हा हा. आता काय बोल की, काय झालं आता लगे?
अहो पवनचे पप्पा,
म्हणून सांगतो चुकीचं बोलायचं नसतं का अर्पिता.
अहो पवनचे पप्पा, चहाची चाळण आपली मांजरानं कुरतडून आता वर्ष होत आलं, ती चहाची चाळण नाही झाली नाही तुमच्या हातनं.
त्याचं काय असतं, मांजरानं कोतरली असेल ती.
आणि चहाचा